तर या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा पत्रकार बंधूंनी आयोजित केलेल्या आहेत. दरवर्षीच या स्पर्धा आयोजित करण्यात येतात आणि अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या क्रिकेट स्पर्धांना मिळतो. मी पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वच पत्रकार बंधूंना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. पत्रकारांचे आद्य पत्रकार आणि सर्वांचे एक दैवत म्हणून समजले जातात ते बाळकृष्ण जांभेकर साहेब यांच्या स्मरणार्थ आपण हा पत्रकार दिन आपण करत असतो. आणि त्याचप्रमाणे फलटण शहरात तालुक्यामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने पत्रकारिता अत्यंत निर्भीडपणे ज्यांनी चालवली ते स्वर्गीय हरिभाऊ निंबाळकर साहेबांनी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं योगदान आपल्या सर्वच पत्रकार बंधूंना आणि पत्रकारिकरता केवळ फलटणकरताच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राकरता दिलेलं आहे. आणि या माजी आमदार हरिभाऊ स्वर्गीय हरिभाऊ निंबाळकर यांच्या सुद्धा स्मरणार्थ आपण या क्रिकेट स्पर्धा घेत असतो. त्यांच्या स्मरणार्थ स्मरणार्थ सुद्धा त्यांच्याप्रमाणे निर्भीडपणे पत्रकारिता करता यावी अशा दृष्टिकोनातून आपल्या सर्वांचे प्रयत्न निश्चितपणे असायला पाहिजे. त्या दृष्टीने आपले असतातही. आपल्या सर्व पत्रकार बंधूंना मनापासून शुभेच्छा.
दिनानिमित्त मी फलटण कोरेगाव मतदारसंघातर्फे पत्रकार बंधूंना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं, मान सन्मान केला, त्याबद्दलही मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जे आपला मी गेले मी आज जरी या तालुक्याचा प्रतिनिधी असलो तर गेल्या अनेक वर्षापासून मला या कार्यक्रमाला निमंत्रित केलं जातं आणि पत्रकार बंधूंचं कायमच माझ्यावरती प्रेम आहे, आणि या प्रेम विशेष प्रेम आहे आणि या प्रेमापोटी मी कायम या पत्रकार दिनानिमित्त कायम आपल्या कार्यक्रमाला हजेरी लावत असतो. आपण त्याच आपलं जे प्रेम असंच कायम आमच्यावरती राहो अशी एवढी या पत्रकार दिनी आपली इच्छा व्यक्त करतो. आणि क्रिकेट सामन्याचंही आपण चांगल्या पद्धतीनं नेहमीच नियोजन करत असतात, चांगल्या पद्धतीचं क्रिकेट खिलाडू वृत्तीने आपण खेळत असतो आणि असाच नियोजन आपलं कायम राहो, आमचं नक्कीच आपल्याला सहकार्य राहील एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी सर्व पत्रकारांनी आयोजित केलेल्या पत्रकार दिनानिमित्त आयोजित केलेल्या क्रिकेट सामन्याचं उद्घाटन आता झालं.
प्रथमतः कालच्या झालेल्या पत्रकार दिनानिमित्त आपल्या फलटण शहर आणि तालुक्यातील सर्व पत्रकार बंधूंना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज आपल्या फलटण कोरेगावचे आमदार सचिन पाटील आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना आपण या ठिकाणी निमंत्रित केलं आणि पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपणा सर्व पत्रकारांना या निमित्त शुभेच्छा देण्याचा योग या ठिकाणी आला. आणि दरवर्षी एक चांगला उपक्रम क्रिकेट सामन्याचा आपण पत्रकार या ठिकाणी भरवता. मी स्वतः या कालच्या पत्रकार दिनानिमित्त आणि आजच्या या भव्य क्रिकेट सामने जे आपण आयोजित केले त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.